पुरंदर तालुक्यातील सासवड शहरामध्ये गुरुवारच्या मध्यरात्री अनेक चोरींच्या घटना घडल्या. यात काहींच्या दुचाकी तर काहींच्या चारचाकी वाहन चोरीला गेल्याची घटना घडली. शिवरी तालुका पुरंदर येथील पुणे जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेच्या शिवरी शाखा चोरीच्या उद्देशाने फोडण्याचा प्रयत्न गुरुवार दिनांक बावीस मे रोजी पहाटे घडला. या संदर्भात रात्री उशिरापर्यंत गुन्हे दाखल करण्याची प्रक्रिया सुरू होती. शिवरी येथील जिल्हा बँकेत चोरट्यांनी प्रवेश केला. दरवाजाचे शटर, सीसीटीव्हीच्या वायरिंगची तोडफोड करत लॉकर तोडण्याचा देखील प्रयत्न केला. प्रत्यक्षदर्शी सुरक्षा रक्षकाकडून मिळालेल्या माहितीनुसार पहाटे वीस ते पंचवीस वयोगटातील चार तरुण तोंडाला रुमाल बांधून चोरी करण्याच्या उद्देशाने आले होते. यावेळी त्यांनी बँकेच्या पाठीमागील बाजूला दरवाजा तोडून बँकेत प्रवेश करता येतो का याची प्रथम चाचपणी देखील केली. यावेळी ही बाब सुरक्षा रक्षकाच्या निदर्शनास आल्यानंतर त्याने त्यांना हटकण्याचा प्रयत्न केल्यावर त्यातील एका व्यक्तीने सुरक्षा रक्षकाच्या डोक्याला पिस्तूल लावून जीवे मारण्याची धमकी देत शांत राहण्यास देखील सांगितले. इतर तिघांनी बँकेचे लोखंडी शटर तोडले. बँकेचे लोखंडी शटर तोडून बाहेर सीसीटीव्हीच्या वायर्स तोडून बँकेमध्ये प्रवेश केला. बँकेतील सर्व सीसीटीव्ही वायरची तोडफोड करून लॉकर तोडण्याचा देखील प्रयत्न केला. यावेळी चोरट्यांनी लॉकर तोडण्यासाठी चावी देखील आणली होती. मात्र ही चावी उपयोगी आली नसल्याने चोरीचा प्रयत्न फसला. पंधरा मिनिटे हे चोरटे बँकेमध्येच होते. त्यांचा प्रयत्न फसल्याने हे चोरटे सीसीटीव्ही मशिनरी घेऊन पलायन करून निघून गेले. सुरक्षा रक्षकाला कुठेही वाच्यता करू नये, आम्ही काहीही घेऊन चाललेलो नाही असे देखील सांगितले. याबाबत जिल्हा बँकेचे अध्यक्ष प्राध्यापक दिगंबर दुर्गाडे यांनी बँकेची पाहणी देखील केली. विभागीय अधिकारी महेश खैरे, प्रभारी शाखाधिकारी योगेश दुर्गाडे यांनी सासवड पोलिसात तक्रार दाखल केली आहे.